तर उद्या होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानासाठी मनमाडमधील प्रशासन सज्ज झालंय. निवडणुकीसाठी मतदान साहित्याचं वाटप करण्यात आलंय. मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांना आवश्यक सूचनाही दिल्या गेल्या आहेत.
नगर परिषद निवडणुकीसाठी मतदानाच्या अवघे काही तास बा- शिल्लक असून प्रशासनाची जय्यत तयारी सुरू आहे. मी सध्या मनमाडच्या वाचनालयामध्ये उभा असून आपण पाहू शकतात इकडे मतदान साहित्य हे कर्मचाऱ्यांना वाटण्यात येत आहे. एकूणच मनमाड नगरपालिका ही अ, संवेदनशील मानली जाते आणि जिल्ह्यातील सर्वात मोठी नगर परिषद असल्याने इकडे कर्मचाऱ्यांची संख्या ही मोठी आहे. आपण पाहू शकतो का ई व्ही एम मशीन आणि त्याच्यासोबत जे इतर साहित्य आहे ते वाटण्यासाठी अ, आणि घेण्यासाठी अ, प्रशासनाची पूर्ण तयारी झाली असून अ, किती मतदान केंद्र या नगरपालिकेत आहे आणि किती कर्मचारी काम करत आहे यावर बोलण्यासाठी म- माझ्यासोबत आहे अ, निवडणूक निर्णय अधिकारी अ, नितीन सदगीर सर. आपण त्यांना विचारून घ्या का प्रशासनाची तयारी कुठपर्यंत आली. सर, मला सांगा, मतदानाला काही तास उरले, प्रशासनाची काय तयारी?
अ, नमस्कार. मनमाड नगर परिषदासाठी उद्या दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. तर आज एक डिसेंबर रोजी सर्व मतदान पथके जे आहे ते अ, मतदान केंद्रावरती रवाना होणार आहे. प्रशासनाच्या वतीने पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. अ, सगळा अ, चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. उद्या स- सोळा वार्डमध्ये तेहतीस जागांसाठी बहात्तर मतदान केंद्रावरती सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे. तरी सर्व मतदारांना विनंती आहे की सगळ्यांनी सकाळी लवकरात लवकर घराबाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजवावा.
रईस शेख, pudhari news, Manmad, Nashik.